मुंबईतील इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 350 फुटाचा पुतळा तयार होतोय, पण त्यांच्या चेहऱ्यावरून मोठा वाद झाला आहे. सोशल मीडियावर पुतळ्याचा फोटो व्हायरल झाल्यानंतर हा वाद आणखी पेटला, कारण अनेक लोक म्हणतात हा चेहरा बाबासाहेबांसारखा दिसतच नाही, ना तो भाव ना ती ओळख, त्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आर्टिस्ट म्हणतोय ही फर्स्ट रेप्लिका आहे, फायनल व्हर्जन वेगळं असेल. तर जनता म्हणते भावना दुखावल्या गेल्या तर दुरुस्तीचा उपयोग काय? पण सोशल मीडियावर लोकांचे रिॲक्शन वेगवेगळे येत आहेत. कोणी रागवलेत, कोणी शांत, पण सगळे म्हणतात बाबासाहेबांच्या स्टॅच्यूमधला चेहरा असा नको. पुतळा बदलू शकतो, पण भावना आणि सन्मान योग्य दिसणं महत्त्वाचं आहे. तुमचं काय मत आहे? हा पुतळा दुरुस्तीनंतर बाबासाहेबांसारखा दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा NAVAKAL.